सद्गुरुनाथ महाराज की जय. आपण सर्व आपल्या घरी वेगळ्या प्रकारच्या पूजा नित्याने करत असतो आणि या पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचा लागणारा पदार्थ जो आहे तो म्हणजे पंचामृत. पण हे पंचामृत शास्त्रोक्त कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. एक वाटी घ्यायची. शास्त्रानुसार पंचामृत बनवत असताना पाचही पदार्थ म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर हे निम्म्या निम्म्याप्रमाणे घ्यायचं असतं. म्हणजे कसं, आपण जेवढं दूध घेतलं असेल त्याचा अर्ध प्रमाण दही घ्यायचं, दह्याच्या अर्ध तूप घ्यायचं, तुपाच्या अर्ध मध आणि मधाच्या अर्ध साखर घ्यायची असते. मग ते शास्त्रोक्त कसं बनवायचं तर त्याचं प्रमाण पळीचं सांगितलेलं आहे. एक पळी साखर घ्यायची. सर्व गोड पदार्थात अमृत काय तर साखर. गोड पदार्थाला गोडवा साखरेमुळे प्राप्त होतो, म्हणून साखरेला अमृत म्हटलेलं आहे. आपण एक पळी साखर घेतल्यानंतर दुसरा पदार्थ घ्यायचा मध. मध सर्व औषध यांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हटलेलं आहे आणि म्हणून औषधांमधलं अमृत कुठलं आहे तर ते मध. मग 2 पळ्या, जेवढी साखर घेतली त्याच्या दुप्पट 2 पळ्या मध घ्यायचं. मध आणि साखर एकजीव करून घ्यायची. औषधांमध्ये मध हे अमृताप्रमाणे म्हटलेलं आहे. याच्यानंतर तिसरा पदार्थ जो आहे ते म्हणजे तूप. संपूर्ण तेलकट पदार्थामध्ये उत्तम पदार्थ कुठला असेल तेलकट तर ते म्हणजे तूप. तुपाहून श्रेष्ठ जगात दुसरं कुठलंही पदार्थ नाही. सर्व देवांची तृप्ती केवळ तुपानेच होत असते, म्हणून तूप हे अत्यंत श्रेष्ठ म्हटलेलं आहे. अन्नाची पवित्रतासुद्धा तुपानेच घडत असते. मग आपण जेवढं मध घेतलं आहे त्याच्या दुपटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे. मध आपण घेतलं आहे 2 पळ्या, म्हणून आपण 4 पळ्या घेणार आहोत तूप. 4 पळ्या तूप घेतल्यानंतर तेही पूर्ण एकजीव करून घ्यायचं. याच्यानंतरचा चौथा पदार्थ आहे ते म्हणजे दही. आपण जेवढं तूप घेतलं आहे त्याच्या दुपटीने दही घ्यायचं. मग दही आपल्याला घ्यायचं आहे 8 पळ्या. 8 पळ्या दही घेतल्यानंतर ते दही सुद्धा त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. आपण जेवढं ते एकजीव करणार तेवढं पंचामृत प्यायला अतिशय उत्तम लागतं आणि रसपूर्ण होतं. आपण आता जेवढं दही घेतलं आहे त्याच्या दुपटीने आपल्याला आता दूध घ्यायचं आहे. पूर्ण फेटून घेतल्यामुळे पंचामृत वेगळं वेगळं किंवा सुट्टं सुट्टं दिसत नाही आणि खाताना सर्व पदार्थांची चव येते. सर्व घनपदार्थामध्ये खाण्याच्या दही उत्तम म्हटले म्हणून दह्याला अमृताप्रमाणेच म्हटलेलं आहे. आणि शेवटचा जो अत्यंत महत्त्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे दूध.
ते 16 पळ्या आपल्याला घ्यायचं आहे. दह्याच्या दुप्पट आपण 8 पळ्या दही घेतलं म्हणून 16 पळ्या आपल्याला दूध घ्यायचं आहे. एक आणि हे संपूर्ण जिन्नस एकजीव करून घ्यायचं. एखाद्या लस्सीप्रमाणे आपल्याला ते भासेल असं पंचामृत जे कोणी दिवसात पितात त्यांना संपूर्ण शरीराला पुष्टी प्राप्त होते. आणि म्हणून पूजेमध्ये नित्याच्या अशा पद्धतीने पंचामृत बनवायला सांगितलेलं आहे. आता हे पंचामृत झाल्यानंतर ते कुठल्या देवतेसाठी आपण बनवतोय हे फार महत्त्वाचं आहे. जर गणपती बाप्पाच्या पूजेसाठी बनवत असू तर त्याच्यामध्ये फक्त दुर्वा घालायचा आणि इतर कुठल्याही देवतेसाठी जर आपण पंचामृत बनवतो तर फक्त तुळशीचं पान टाकायचं आहे, बाकी दुसरं काही याच्यात टाकायचं नाही. हे पाचच पदार्थ आहेत. हे पाचही पदार्थ अमृताप्रमाणे आहेत, म्हणून या पाच पदार्थांना पृथ्वीवर अमृत असं म्हटलेलं आहे. म्हणून या पदार्थाला आपण पंचामृत असं म्हणतो. असं हे पंचामृत पूजेसाठी नेहमी वापरावं. अशा पद्धतीने शास्त्रोक्त पंचामृत बनवायला हवं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.